राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. रोज भातासोबत तीस तीस आमटी वरण खाऊन कंटाळा आला असेल तर टमाटर व डाळ्यांची ही हटके रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदा जर केली तर रोज करून खावीशी वाटणारी स्पेशल टेस्टी रेसिपी आहे. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात दोन मध्यम आकाराचे टमाटर, पिकलेले लाल टमाटर कट करून घेतले आहे ते घेऊ. त्यामध्ये घालूया एक मोठा चमचा डाळ्या. आता याची मिक्सरमधून फिरवून बारीक पेस्ट करून घेऊ. तर हे पहा, इथे मऊसूत पेस्ट बनून तयार आहे. आता भाजी करू. त्यासाठी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालू. तेल आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी घालू. मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये जिरे घालू. गॅसची फ्लेम लो करू. इथे मी चार ते पाच कढीपत्त्याचे पानं धुवून घेतलेले आहे ते घालू. एक हिरवी मिरची मी मधून कट करून दोन भाग केले ते घालू. इथे मी चार छोटे कांदे उभे कट करून घेतलेले आहे ते घालू. तुम्ही दोन मोठे कट केले तरी चालेल. आणि कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊ. साधारण एक दीड मिनिटामध्ये कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे आणि कांदा किंचित सॉफ्ट देखील झालेला आहे. गॅसची फ्लेम आपण लो करू. यामध्ये एक एक करून आपण सगळे सुके मसाले घालू. सगळ्यात आधी घालूया यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आणि एक चमचा गरम मसाला घालू. मसाल्यामुळे भन्नाट चवीची आमटी तयार होते. आता हे सुके मसाले आपण कांद्यासोबत एक अर्धा मिनिट परतून घेऊ. तर मसाले कांद्यासोबत साधारण अर्धा पाऊण मिनिटं मी परतून घेतलेले आहे. आता टमाटर आणि डाळ्या मिक्सरला बारीक केलं होतं ते आपण यामध्ये घालू आणि मीडियम फ्लेमवर एक मिनिटं परतून घेऊ. व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये आपण पाऊण ग्लास पाणी घालू. तुम्हाला आमटी कितपत दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालावे. ही आमटी शिजल्यानंतर दाटसर होते, त्यामुळे यामध्ये पाणी जरी थोडंसं जास्त झालं तरी चालेल. मला ही आमटी खूप घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये पाव ग्लास पाणी आपण अजून घालू, कारण की डाळ्या असल्यामुळे हे खदखद शिजतं आणि आमटीला घट्टपणा येतो. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालू. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. अगदी साऊथ इंडियन पद्धतीची ही आमटी बनवून तयार होते. आपण सहा ते सात मिनिटं ही आमटी शिजवून घेऊ. शिजल्यानंतर याची आंबट तिखट चव ॲडजस्ट होण्यासाठी छोटासा आपण गुळाचा खडा घालू. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. अशी ही मस्त अप्रतिम चवीची आमटी बनून तयार आहे.
गॅस बंद करूया. तर अशी ही आपली वरणाला आणि आमटीला पर्याय असलेली टोमॅटोची आमटी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.